मोडानिंबमधील जिल्हा परिषद शाळा चौफुला व प्राथमिक आरोग्य केंद्राचे काम एम बीप्रमाणे न करता निकृष्ट पद्धतीने करून व कामाचे बिल काढल्याने शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी मोडानिंब येथील सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ शेंडगे यांनी उपोषण करण्याचा इशारा दिला होता. त्याची दखल घेत काल प्राथमिक आरोग्य केंद्राच्या स्लॅबचे काम सुरू करण्यात आले होते, परंतु तेही अधिकाऱ्यांनी तेथे उपस्थित राहून एम बीप्रमाणे काम होते का नाही ते तपासूनच काम करण्यात यावे यासाठी शिवाजी सुर्वे, संजीव शिंदे, उदय जाधव यांनी काम बंद ठेवा सांगितल्याने काम बंद आहे. मात्र चौफुला शाळा व दवाखाना या दोन कामामध्ये काम न करताच बिल उचलले गेले असल्याने दोषींवर कारवाईच करण्यात यावी, कारवाई होईपर्यंत लढा चालूच ठेवणार असल्याचं सिद्धार्थ शेंडगे यांनी सांगितले.
दवाखाना भांगे वस्ती मोडनिंब या ठिकाणी चार महिन्यापूर्वी ठेकेदार यांनी काम केले होते. हे काम जवळपास पावणे दोन लाख रुपयेचे होते. ज्या कामासाठी हा निधी आला होता ते कामच न करता ठेकेदारांनी बिल घे घेतले आहे. ही गोष्ट आमच्या लक्षात आल्यानंतर दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मी बांधकाम विभाग कुर्डुवाडी उपअभियंता साहेब यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार केली होती. यानंतर दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कार्यकारी अभियंता सोलापूर यांना लेखी स्वरूपात तक्रार दिली होती. सोळा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत संबंधित ठेकेदार व अधिकारी यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी व काम चालू करण्यात यावे, अन्यथा सोळा जानेवारीला मी आमरण उपोषणास बसणार आहे, अशी तक्रार केल्यानंतर आज आज रोजी मोडनिंब येथे काम कामाची सुरुवात करण्यात आली आहे. परंतु हे काम निकृष्ट दर्जेचं असल्यामुळे मोडनिंब गावचे नेते शिवाजी राजे सुर्वे, ग्रामपंचायत सदस्य संजीव शिंदे, माजी ग्रामपंचायत सदस्य उदय आबा जाधव यांनी हे काम बंद केले आहे, अशी माहिती मला मिळाली आहे. जर ठेकेदार निकृष्ट दर्जेचं काम करत असेल व अधिकारी त्यांना पाठीशी घालत असेल तर ही गोष्ट खपवून घेतली जाणार नाही. तात्काळ कार्यकारी अभियंता व उपअभियंता साहेब कुर्डुवाडी यांनी संबंधित ठेकेदार व कर्मचारी यांच्यावर कारवाई करून एम बी रेकॉर्डप्रमाणे ते काम करून घ्यावे, अन्यथा यापुढे हा लढा चालूच ठेवणार आहे व या यापुढे जर निकृष्ट दर्जाची कामे मोडणीमध्ये केली जाणार नाही याची बांधकाम विभागाने दक्षता घ्यावे, अन्यथा त्यांनी कारवाईला समोर जाण्याची तयारी ठेवावी.
लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.